Sree Swami Samarth. अक्कलकोटच्या भूमीत आजही एक दिव्य शक्ती कार्यरत आहे, ज्यांनी हजारो लोकांचे आयुष्य बदलले, दुःख दूर केले आणि भक्तांना मार्गदर्शन केले. त्या शक्तीचे नाव आहे श्री Swami Samarth. आज आपण ऐकणार आहोत अशी एक लीला जी तुम्ही ऐकाल आणि Swami Samarth केवळ संत नाहीत, ते जगद्गुरू आहेत असे मनापासून वाटेल. स्वामींची कृपा मिळवायची असेल तर त्यांची लीला ऐकणे हेच पहिले पाऊल आहे. Sree Swami Samarth. आज अशीच एक लीला ऐकणार आहोत, ज्यात गाय आणि श्वान हे केवळ प्राणी नसून स्वामींच्या करुणेचे व सर्व भूतांतील आत्म्याचे दर्शन घडवणारे साक्षीदार बनतात. ही कथा ऐकल्यावर Swami Samarth हे केवळ मानवाचेच नव्हे तर संपूर्ण सृष्टीचे पालन करते आहेत याची प्रचिती नक्की येते. अक्कलकोट नगरीत Swami Samarth Maharaj नेहमीप्रमाणे आपल्या स्थानावर बसले होते. भोवती भक्त, संत, सामान्य लोक सगळेच. त्या ठिकाणी एक दुधाळ गाय रोज येत असे. ती शांतपणे स्वामींच्या जवळ उभी राहत असे, जणू काही ती स्वामींना ओळखत होती. त्याच ठिकाणी एक भुकेलेला जखमी श्वान देखील रोज येत असे. लोक त्याला हकलत, दूर जा, तू अशुद्ध आहेस असे म्हणत. पण Swami Samarth कधीच त्या श्वानाला हाकलत नसत. एके दिवशी गाय दूध देत असताना तो श्वान हळूच तिच्या जवळ येतो. लोक संतापले. स्वामी, हा कुत्रा गायीजवळ का? याला हकलून द्या. स्वामी समर्थांनी डोळे उघडले आणि शांतपणे म्हणाले, थांबा, तोही माझाच आहे. हे ऐकून सगळे स्तब्ध झाले. स्वामींनी त्या श्वानाकडे पाहिले आणि म्हणाले, भूक लागली आहे ना? स्वामींनी गायीकडे पाहिले आणि आश्चर्य, गाय आपोआप थोडे पुढे आली. स्वामी म्हणाले, आई, यालाही तुझे थोडे दूध मिळू दे. आणि त्या गायीने त्या श्वानाला दूध पाजले. हे दृश्य पाहून सगळे भक्त थरथर कापू लागले. काहींच्या डोळ्यात अश्रू, काहींच्या मनात शंका. तेव्हा स्वामी म्हणाले, तुम्ही देह पाहता, मी आत्मा पाहतो. गाय असो वा श्वान, दोघांतही तोच परमात्मा आहे. क्षणातच त्या श्वानाच्या जखमा भरून आल्या, त्याचे डोळे तेजस्वी झाले आणि गाय अधिकच शांत प्रसन्न झाली.
एका वृद्ध भक्ताने नम्रपणे विचारले, स्वामी, हे दोघे साधे प्राणी नसावेत. स्वामी हसले आणि म्हणाले, गाय ही पूर्वजन्मी साध्वी होती आणि श्वान हा माझा सेवक. अपूर्व सेवा राहिली म्हणून आज माझ्याजवळच जन्म घेतला. हे ऐकताच सर्वांनी स्वामींच्या चरणी मस्तक ठेवले. Swami Samarth आपल्याला शिकवतात, कोणालाही तुच्छ लेखू नका. प्रत्येक जीवात ईश्वर आहे. करुणा हीच खरी भक्ती. गुरु सर्वांना समान मानतो. जो दीन दुबळावर दया करतो तोच माझा खरा भक्त. आजही जो मनापासून हाक मारतो त्याच्याकडे Swami Samarth धावून येतातच. तो माणूस असो, प्राणी असो किंवा पक्षी. कधी कधी जीवनात खूप अडचणी येतात, काम थांबतं, मन खचतं, स्वतःवर विश्वासही येतो. Swami Maharaj सांग, अडचण म्हणजे अंत नाही, मार्ग सुरू होण्याचं चिन्ह आहे. तू फक्त एक पाऊल पुढे, बाकीची वाट स्वामी स्वतः तयार करून देतात. विश्वास ठेवा, प्रयत्न करा आणि लक्षात ठेवा, स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथे अशक्य असं काहीच नसतं. कारण स्वामी म्हणतात, तू जगाला न सांगितलेलं दुःख मी तुझ्या नजरेतून वाचतो. तू काही बोलू नको, मी आहे ना तुझ्यासोबत. विश्वास ठेवा. अश्रू पुसायला, मार्ग दाखवायला आणि हृदयाला आधार द्यायला Swami Samarth सदैव तयार असतात. म्हणून घाबरू नकोस. तुझं दुःख स्वामींना माहीत आहे आणि तुझं उद्याचं हसूही स्वामींनीच ठरवलेलं आहे. विश्वास ठेवा, सर्व ठीक होणार आहे. Sree Swami Samarth. जय जय Swami Samarth. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही कथा कशी वाटली, स्वान आणि गाय नेमके आहेत तरी कोण, याचा आज उलगडा तुम्हाला या कथेतून नक्कीच झाला असेल. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये Sree Swami Samarth लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Sree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.